संजीवनी सखी संघाचे 18 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त नागपूर नंतर प्रथमच भंडारा येथे शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यानिमित्त महिलांसाठी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, कला, साहित्य आणि सांस्कृतिक सादरीकरण करण्यात आले.
भीमराव होते दिव्याच्या समान आणि त्या दिव्याची रमा वात होती, आणि त्या दिव्याची रमा वात होती. भीम शिक्षण घ्याया दूरदेशी जाता, गोवऱ्या थापती होती घरी रमाई माता.
रिमझिम घिर सावन सुलग सुलग जाए मन, मेरे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन, रिमझिम घिर सावन.
जरी तुनी सुरेल धुंद स्वर हे आले, अधीर मन झाले.
मेरे सामने वाली खिड़की में एक चांद टुकड़ा
हमें और जीने की चाहत ना होती.
यासमयी मोठ्या प्रमाणात महिला सशक्तीकरणावर भर देण्यात आला. त्याशिवाय महिलांच्या उत्थानासाठी विविध उपक्रमांची माहिती देण्यात आली. महिलांनी संविधानाचा जागर करावा आणि बुद्धगया येथे आयोजित इंटरनॅशनल त्रिपिटक चॅन्टिंग समारोहामध्ये सहभागी होण्याची विनंती करण्यात आली.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. आपल्या संजीवनी सखी संघाची स्थापना 22 फेब्रुवारी 2025ला झाली. त्यानंतर हा आपला पहिला कार्यक्रम आहे ऋतू हिरवा. काही माणसं मोठी असतात कर्तृत्वाने, काही माणसं मोठी असतात नेतृत्वाने. प्रकाशले हे सदन अशा माणसाच्या तेजाने. स्वागत करूयात मान्यवरांचे आदर भावाने. तर आपल्या समोर स्वागत गीत सादर करायला येत आहे संजीवनी सखी संघाची चमू.
भीमराया गे तुझ्या या लेकराची वंदना, आज घे ओथंबलेल्या अंतराची वंदना. भीमराया घे दुमदुमे जय भीमची गर्जना चोवीकडे, सारे का जावे तिथे हा तुझा डंका गडे. घे आता घे, घे आता घे राहिलेल्या संगराची वंदना भीमराया घे, भीमराया घे तुझ्या या लेकराची वंदना.
कोणाकोणाला यापूर्वी माहिती होतं संजीवनी सखी संघ काय आहे? हातवर. तर इथल्या ज्या कमिटी मेंबर्स आहेत त्यांना पहिले माहिती होतं आणि म्हणूनच त्या प्रेरित होऊन त्यांनी इथे एक संघ स्थापन केलेला आहे. संजीवनी सखी संघाची स्थापना नागपूरमध्ये झाली आजपासून 18 वर्षांपूर्वी. 18 वर्ष संपूर्ण झालेली आहेत मार्च महिन्यात. 11 मार्चला आपल्या स्थापना झालेली होती. 2000 आठवतं कोणाला वर्ष? सिलेक्ट केलं वाटते इथे उभं राहून राहून, हा ना, 2007. तर सखी लोकमत सखी मंच नाव माहिती असेल सर्वांना, ठीक आहे. लोकमत सखी मंचमध्ये साधना काकू आणि मी भेटलो आणि आम्हाला असं वाटलं की सगळ्यात जास्त आपल्या ज्या महिला आहेत, बहुजन महिला, आपण एक कुठल्या कम्युनिटीचा टॅग नाही देणार, तर बहुजन महिला सगळ्यात जास्त लोकमत सखी मंचला आहेत आणि आपण कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आम्हाला तिथे डिस्क्रिमिनेशन आढळलं आणि आम्ही असा विचार केला की का नाही आपल्या महिलांची एक संघटना असावी ज्यामध्ये आपण खेळ गंमत तर करावंच, पण त्यासोबतच वैचारिक खाद्य हे प्रत्येक आयुष्याला गरजेचं असतं असं मला असं वाटतं. त्या प्रत्येक सांस्कृतिक, जसं आज तुम्ही इथे परफॉर्म करणार आहात, सांस्कृतिक माध्यम आहे हे नाही का, आणि सांस्कृतिक माध्यम हे खूप जास्त प्रचलित आणि प्रभावी असतं असं मला वाटतं. आपण कोणाचं भाषण ऐकलं तर आपण तेवढे प्रभावी होत नाही जेवढं आपण एखादी शॉर्ट फिल्म किंवा एखादं नाटक किंवा आपण एखादं फिल्म, फीचर फिल्म बघतो, खूप जास्त प्रभाव पडतो आपला. आपण लिटरली त्या फिल्मचा त्याचा एक हिस्सा असा आपल्या स्वतःला समजू लागतो आणि आपल्या भावना अगदी अशा निघतात. सॅड सीन असेल की आपण रडतो, रडतो की नाही? खूप लाफ्टर असेल तर आपण हसायला लागतो, किंवा जेही काही तुम्ही परफॉर्म करत असाल त्या परफॉर्मन्सला साजेल किंवा त्याला शोभेल असं वस्त्र परिधान, दागिना परिधान, केश परिधान करून आलेले आहात तर ऑब्व्हियसली तुमच्या पर्सनॅलिटीचा भाग आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला बघता ना हे सगळं करून, तर तुम्हाला छान नाही वाटत का आतून? ऑब्व्हियसली मस्त वाटते आणि वाटणारच आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या पर्सनॅलिटीचा भाग आहे आणि हे जे माध्यम आहे हे आपली पर्सनॅलिटी हळूहळू डेव्हलप करते. आम्ही पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे पण क्लासेस घेतो ज्याच्यामध्ये दिवसभराचं ट्रेनिंग असतं. For example EPS. What is EPS? That is effective public speaking. आता ह्याच्यापूर्वी 18 वर्षांपूर्वी आम्ही जेव्हा संस्था स्थापन केली ना ताई, तेव्हा आम्हाला पण बोलता येत नव्हतं फोनवर, ह्याच्यावर माईकवर बोलायला त्रास व्हायचा, तोंड चुकून यायचं, तसं पप व्हायचं, काही शब्द नाही सुचायचे. ही सगळी कमाल जी आहे, ही सगळी कमाल आहे आपण जे विविध कार्यक्रम घेतो त्याचीच आहे, अजून कुठलीच नाही. आणि वेळ जी असते ना, ती म्हणतात ना की कुठले मर्ज की दवा है समय, तर ते अगदी बरोबर आहे. तुम्ही वेळ द्या त्या गोष्टीला, तुम्हाला नक्कीच त्याचं उत्तर मिळेल आणि तुम्ही बिलकुल सॅटिस्फाईड व्हाल की तुम्ही इफेक्टिव्ह पब्लिक स्पीकिंगची ट्रेनिंग घेताय दिवसभराची आणि त्याच्यामध्ये तुम्ही संभाषण कौशल्य शिकताय आणि तेही एका ट्रेनरकडून, सर्टिफाईड ट्रेनरकडून, कोणाहीकडून नाही. तुम्हाला कसं उभं राहायला हवं, तुम्हाला काय बोलायला पाहिजे, कशी सुरुवात करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तिथून शिकायला मिळतात. फर्स्ट लेवल, सेकंड लेवल, जर तुम्हाला सर्टिफाईड ट्रेनर पण व्हायचं आहे ना, त्याचे पण कोर्सेस आपण चालवतो आणि आम्ही तुम्हाला ती लिंक जुळवून देत असतो. त्याच्यानंतर आरोग्य, जसं मी तुम्हाला म्हटलं की विविध महिलांचे प्रॉब्लेम असतात. महिला स्वतःला नेहमीच शेवटच्या टप्प्यात ठेवत असते फॅमिलीमध्ये, तर ठीक आहे जरी ठेवा शेवटच्या टप्प्यात चालेल, पण तुम्हाला कमीत कमी नॉलेज तर असायला पाहिजे ना, माहीत तर असायला पाहिजे की आरोग्य स्वतःचं कसं जपायचं आहे, कसं बघायचं आहे. आणि जर आपण त्याच्यामधून जसं पोषण असतं, न्यूट्रिशन असतं, जे फूडमधून मिळतं आणि त्याच्यानंतर ते जे पोषण आहे त्याच्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं, किंवा मग कुठल्या महिलांना कुठल्या महिलाच्या प्रॉब्लेम, आरोग्यविषयक समस्या ज्या आहेत त्या जास्त उद्भवतात किंवा त्यांचे सिम्पटम्स काय आहेत, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. त्याच्या सगळ्या संदर्भात आपले एक्सपर्टीज येतात प्रत्येक कार्यक्रमामध्ये. हा कार्यक्रम आपण एकूणच महिलांची उत्सुकता बघून हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. इव्हन नागपूरमध्ये पण सीमाताई आणि पद्माताई यांनी हा सगळा कार्यक्रम जो आहे तो ज्यांना असं वाटलं की असा कार्यक्रम व्हायला पाहिजे. तर का हिरव्या ऋतूमध्ये आपलं जे काय म्हणतात त्यांना, आपला जो स्वभाव आहे तो थोडा बदलतो, आपल्याला खूप छान वाटतं. कधी कधी बघा पाऊस पडत असताना, हलक्या सरी पडत असताना भजीच खायची आठवण होते, मग काहीतरी चांगलं खायचं, मग कुठेतरी फिरायला जायचं ना, किती छान आहे वातावरण, असं वगैरे वाटायला लागतं. तर ही जी एक्साइटमेंट आहे ना, ती एका ऋतूमुळे येते. म्हणजे नेचर आपल्या स्वतःच्या स्वभावाला किती चांगल्या पद्धतीने, कुठल्या पद्धतीने आपल्या स्वभावाला नेचर जे आहे ते दाखवू शकतो की आपली एक्साइटमेंट वाढतं. मग का नाही ह्या ऋतूच्या संदर्भात एक कार्यक्रम सुरू करायचा? तर नागपूरमध्ये गेल्या 3 वर्षांपासूनच या कार्यक्रमाची सुरुवात झाली होती आणि ह्या कार्यक्रमामध्ये आम्हाला असं आढळलं की महिला खूप उत्सुक आहेत काहीतरी करायसाठी आणि एकूण वातावरण इतकं चांगलं असतं, ते यायला पण तयार आहे. तर आम्हाला असं वाटतं की हा कार्यक्रम व्हायला पाहिजे. त्यासोबतच एक खूप सुंदर वैचारिक कार्यक्रम आपला असतो. एकतर आम्ही एका वर्षी घेतो आंबेडकर थॉट्स किंवा बुद्धिस्ट थॉट्स. मी आंबेडकर थॉट्सचा एक एक्झाम्पल सांगू इच्छिते. आंबेडकर थॉट्समध्ये एकदा आम्ही असा कार्यक्रम घेतला, तो म्हणजे मुलींनी मुलाकडे बघायला जायचं. सहसा आपण काय करतो, मुलं जातात नाही का, ठीक आहे. हा विषय ठेवण्यामागचा उद्देश काय असायला पाहिजे? संविधान काय सांगतं? मध्ये आहे, इक्वॅलिटी आहे संविधानामध्ये. काय इक्वॅलिटी म्हटलं म्हणजे मुलांनीच जायचं का मुलीकडे बघायला? मग एखाद्या वेळेस मुलीने जर गेलं तर काय? पण फक्त सुरुवात होती, ही फक्त सुरुवात होती की एक विचार रुजवायचा. पण ह्याच्या मागचा उद्देश हा होता की मग आम्ही काय करतो, आम्ही आंबेडकर थॉट्समध्ये हिस्ट्रीमध्ये आधी जातो. मग जे आंबेडकर थॉट्स हे आपले एक्सपर्टीज आहेत ना, ते हिस्ट्रीमध्ये काय काय गोष्टी होत गेल्या त्याच्याबद्दल आधी सांगतात. त्याच्यानंतर आपल्या सर्वांना एक विषय देतात आणि सर्व महिलांचे गट पाडून घेतात. आता सपोज ह्या रांगेत सेकंड रांगेमध्ये 7 महिला आहेत, त्यांचा एक गट, थर्ड रांगेत 7 महिला आहेत, त्यांचा एक गट, असा एक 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 गट तयार होतो. मस्तपैकी लंचला सोबत बसतात. आधी तर आम्ही डबे आणायचो, बरोबर आहे ताई? आपण आधी डबे आणायचो ना, आपापल्या घरून डबे आणायचो, सगळेजण डबे शेअर करत करत त्या विषयावर तुझे माझे काय विचार आहेत एका गटाचे, ते एका पानावर लिहून घ्यायचं. त्या गटामध्ये कोणी एक लीडर होईल आणि सर्वांचे विचार तो एक एक करून पुढे मांडेल, पुढे घेऊन येईल. आणि त्या विचार जो पण विषय दिला असेल, एकच विषय असेल किंवा 2 विषय असेल किंवा 3 विषय असेल, तो मांडेल पुढे. आणि मग आपले जे जजेस आहेत ते त्याच्यावरती संक्षिप्त सारांश सांगतील की काय तुम्ही मांडलेलं आहे, काय असायला पाहिजे, आणि त्या माध्यमातून आपल्या विचारांना जी चालना मिळते, हा ते महत्त्वाचं आहे. म्हणजे महिला कुठेतरी ह्या बाबतीत विचार करायला लागतात आणि मग ते स्वतःच्या आयुष्याला त्या विषयासोबत एखाद्या वेळेस म्हणजे काय म्हणतात जोडायला लागतात आणि मग तो विषय बाहेर निघून येतो की अरे महिलांचे असे विचार आहेत या विषयावरती. आणि आपल्याला हेही कळतं की हिस्ट्रीमध्ये काय काय झालेलं आहे. आता मंगळसूत्र घालणं केव्हा सुरुवात झाली, खरंच मंगळसूत्र घालावे का, तेव्हा सुरुवात कशी काय झाली, ॲक्च्युली कुठला जी संस्कृती होती जी महिलांना दाबण्याचा प्रयत्न करत होती तिथपासून सुरुवात होते करत. मग ह्याच्यामध्ये आपल्याला काय होतं, नॉलेज पण मिळतं आणि सोबत सोबत आपण त्या विषयावर विचार करायला लागतो. तर अशा प्रकारचे कार्यक्रम आपण घेत असतो, जसं सौंदर्य आणि आहार. सौंदर्य आणि आहार याचा काय बरं संबंध असेल? आहे ना. पण आता बाहेरील जे पण सौंदर्य आहे, ऑब्व्हियसली आपण आतमध्ये जे पण न्यूट्रिशियस डाएट घेणार त्याच्या प्रभावानेच नाही का आपलं सौंदर्य, म्हणजे चांगली त्वचा आहे किंवा चांगले केस आहेत किंवा आपण हेल्दी आहोत का नाही, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते टिकून असतं. मग त्या संदर्भात त्याचे एक्सपर्टीज येतात, आपल्याला सांगतात आणि आपण पार्टिसिपेट करतो. अच्छा, सौंदर्य आणि आहारमध्ये महिलांना गंमत वाटावी म्हणून आम्ही काहीतरी ट्रेनिंग पण हे करतो. जसं आम्ही एकदा केलं होतं साडी ड्रेपिंग. साडी ड्रेपिंग माहिती आहे सगळ्यांना काय असतं? साड्या घालायचे विविध प्रकार. मग ते एकच साडी आहे, कुठकुठल्या पद्धतीने आपण नेसू शकतो. आवडेल की सर्वांना शिकायला, मग ते पण शिकायला येतील. मग आपल्या सौंदर्याविषयी दिवसाला आपल्याला कुठे जायचं तर कसं मेकअप करायचं, मग आपल्याला इव्हनिंगला जायचं तर कसं मेकअप करायचं, हेवी मेकअप कसं, लाईट मेकअप कसं, हा ना, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आवडेल ना शिकायला, किती छान वाटतं. आणि जर आपल्याला खरेखूर सौंदर्य जे आहे ते आपल्याला जर उजळून आणायचं असेल तर आरोग्य किती आवश्यक आहे. मग आरोग्य कसं टिकेल, तर आरोग्य हे सगळ्यात आधी न्यूट्रिशन, जेवणामध्ये काय काय असायला पाहिजे, सकाळपासून सुरुवात कशी करायला पाहिजे, किती तासांच्या गॅपनी जेवायला पाहिजे. किती सुंदर कार्यक्रम आहे, म्हणजे आपण किती गोष्टी एकेका कार्यक्रमामधून शिकू शकतो. मग आपण देऊया ना चालना, सगळेजण मिळून आपल्या बुद्धीला एक चालना देऊया, आपण एक मार्ग दाखवूया, आपण सोबत मिळून काहीतरी करूया, कोणाला काही करायचं असेल तर आपण तिलाही साथ देऊया. या सगळ्या गोष्टी नाही का तुम्हाला वाटत असं व्हायला पाहिजे? आणि आपण खूप जवळ एका ओकेजनच्या आहोत. कुठलं ओकेजन असेल ते? आत्ताच आहे, तुमच्या मुला मुलींना माहीत असेल, 3 ऑगस्टला रविवार आहे, फ्रेंडशिप डे. फ्रेंडशिप डे, तर आपली जी फ्रेंडशिप आहे, तथागतांनी मेत्ता सांगितली आहे की नाही? गौतम बुद्धांनी मेत्ता माहिती आहे ना सर्वांना? मेत्ता म्हणजे काय? मैत्री आहे. तर ती मैत्री फक्त एकमेकांची मैत्री नसून ती मैत्री भाव निर्माण करेपर्यंत आपण कसं काय डेव्हलप करायला पाहिजे. मनुष्य, स्त्री, पुरुष, लहान मूल, सगळ्यांमध्ये जो मैत्रीभाव डेव्हलप करायचा आहे तो मैत्रीभाव कसा डेव्हलप होईल. आणि संपूर्ण मनुष्य हा एक सोशल ॲनिमल आहे. सोशल ॲनिमल आहे. एकटा राहू शकतो का मला सांगा? आपण एकटे राहू शकतो का? आयुष्य काढू शकतो का एकटंच राहून?
मला असं वाटतं शक्य नाही. जर कोणाला शक्य असेल तर प्लीज हात वर करा. मी अख्खं आयुष्य एकटे राहून काढेल, I will be more happy, मी खूप खुश राहील एकटी राहून. असं आहे का कोणाचं? कारण तो स्वभावच नाही आहे, तो मुळात स्वभाव नाही आहे मनुष्याचा, सोशलच स्वभाव आहे मनुष्याचा. तर का नाही आपण एक खूप चांगला एक गट तयार करू, खूप सुंदर मैत्री भाव तयार करू एकमेकांमध्ये, खूप मोठा संघ तयार करू महिलांचा. महिलांचा संघ हा 18 वर्षाच्या मुलींपासनं तर मग तुम्ही किती वर्षाचे आहात नंतर काही फरक पडत नाही. सर्वांना इथे मोस्ट welcome आहे. शिल्पाताईंची संपूर्ण कमिटी जी आहे ती खूप मस्त काम करताय, मी असं ऐकलं इथे. आणि परत संजीवनी सखी संघ नागपूर, तुम्हा सर्वांपुढे ह्या सगळ्या नागपूरच्या टीमचा एकदा मी खूप मनापासून thank you म्हणते माझ्याकडून. तर मला असं वाटतं ह्याच्यानंतरचा कार्यक्रम तुम्ही आंबेडकर थॉट्सचा घ्यावा. आंबेडकर थॉट्समध्ये आता आम्ही 3 ऑगस्टला नागपूरमध्ये बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे या सभागृहात वर्कशॉप घेतोय संविधान जागर. ठीक आहे, त्याच्यामध्ये भजन, अभंग, खेळ, गाणी, संभाषण, चर्चासत्र या सर्व माध्यमातून संविधान समजावून सांगणार आहे. शिल्पाताई, सर्वांना तुमच्या ग्रुपमध्ये सर्वांना सांगून द्या, ज्यांना शक्य असेल नागपूरमध्ये या, म्हणजे तुम्हाला कळेल एकदा कसं होत आहे. मग ज्यांनी ज्यांनी नागपूरमध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे त्यांनी इथे स्प्रेड करा, word to word, mouth publicity. स्वतः आपण स्वतः सांगून की तुम्हाला काय वाटलं. प्रत्येक महिलांसाठी आहे. तर मला असं वाटतं जर तुमची मैत्रीण कोणी ब्राह्मणी असेल ना, मारवाडी असेल ना, तिला पण सांगा, ताई अगं तू संविधान जगतेस, एकदा समजून तर बघ, ये ना वर्कशॉपला, एकदा समज, तू जे जगतेस ते तुला कळेल की काय एक्झॅक्टली आहे. तेव्हा आपण आपली जी ही दुरी आहे ना ब्राह्मणांची आपली किंवा अजून कुठल्या कम्युनिटीसोबत जर असेल तर ती जी दुरी आहे ती आपण कमी करू शकतो. ती जी दरी आहे ती आपण कमी करू शकतो या माध्यमातून. तर एक कार्यक्रम मी तुम्हाला आमच्या पूर्ण संजीवनी टीमतर्फे रिक्वेस्ट करू इच्छिते. बुद्धगयेला दरवर्षी 19 वर्षांपासून त्रिपिटका चॅन्टिंगचा कार्यक्रम होत असतो. तो कार्यक्रम अगदी नेमलेल्या तारखांवरच होतो. 2 डिसेंबरला सुरुवात होते, 12 डिसेंबरला समापन होतं बुद्धगयेला. ठीक आहे. हा कार्यक्रम गेल्या 19 वर्षांपासून विविध देशांकडून ऑर्गनाईज होत आलेला आहे. म्हणजे संपूर्ण खर्च वेगवेगळे बुद्धिस्ट देश करत आलेले आहेत. पण ह्या वर्षी आणि पुढल्या वर्षी म्हणजे 2025 आणि 2026 ला भारताला ऑर्गनाईज करायचं आहे.
6.5. ठीक आहे. आता 10 दिवसांचा कार्यक्रम किती खर्च असेल बरं सांगा, एक अंदाजा. बोधिवृक्ष जिथे तथागतांना ज्ञान प्राप्ती झाली त्याच्या खाली चॅन्टिंग, त्रिपिटका चॅन्टिंगचं संगायन होतं, सुत्त पठण केलं जातं. आपण तिथे बसून सुत्त पठण करतो. कालचक्र ग्राउंडमध्ये संपूर्ण सर्वांचं मिळून भोजन होतं, ब्रेकफास्ट होतं, लंच होतं आणि तिथे सांस्कृतिक कार्यक्रम पण होतात. तर काय अंदाजा काही 1 कोटीच्या वर आहे. आता तुम्ही लावा, तब्बल 7 कोटींचा खर्च आहे 10 दिवसांच्या कार्यक्रमाला. ठीक आहे. आणि तिथे अख्खं महाबोधी टेम्पल हे बाहेरच्या देशातून फ्लावर्स जे आणतात त्यांनी डेकोरेट होतं आणि रोज बदलल्या जातं, रोज दररोज महाबोधी टेम्पल. तर दर दिवसांचा फ्लावरचाच खर्च 5 लाख. ठीक आहे. आणि हा सगळा जो खर्च आहे हा आपल्याला करायचा आहे, मिळून मिळून करायचा आहे बरं का. ठीक आहे. आम्ही सुरुवात केलेली आहे डोनेशन कलेक्ट करायची, तुम्ही पण करू शकता आनंदाने इथल्या कमिटी मेंबर्सकडे. ठीक आहे. संजीवनी सखी संघ ह्या माध्यमातूनच एक चेक त्यांना जाईल डायरेक्ट आणि सर्वांना सांगण्यात येईल, डोनर्सची पूर्ण लिस्टमध्ये सगळ्यांना सांगण्यात येईल की काय कुठे खर्च झालेला आहे, किती पैसे कलेक्ट झालेले आहेत आणि काय. रोजच्या जेवणाचा खर्च 20 लाख, 20 लाख पर डे. तर 20 लाख जे रोजच्या जेवणाचा खर्च तो पूर्ण स्पॉन्सर्ड झालेला आहे. म्हणजे 7 कोटीपैकी 3.5 कोटी झाले जमले, उरलेले 3.5 किंवा 3 कोटी आहेत जे जमवायचे आहेत. सर्वांनी मिळूनच आपला कार्यक्रम आहे. त्यासोबत पैसे जमून जातील असा आमचा खूपच ओव्हर कॉन्फिडन्स आहे. पण त्यासोबत लागतो काय, व्हॉलेंटियर्स आणि जेन्युइन व्हॉलेंटियर्स जे स्वतः येऊन तिथे सेवा देऊ इच्छितात. कोणाला सेवा द्यायची असेल, माझी रिक्वेस्ट आहे 50च्या आतच्या महिलांनी नावं द्यायची. त्याच्या मागे कारण असं आहे की हेल्दी महिला पाहिजे, संपूर्ण 12 दिवस, 10-12 दिवस तिथे काम करू शकले पाहिजे. थंडीचे दिवस असतात, थंडी असते तिथे, तब्येत नको खराब व्हायला. म्हणजे आपण तिथे सेवा द्यायला जायची, दुसऱ्यांनीच आपल्याला सेवा करायला म्हणजे करावी लागेल अशी परिस्थिती यायला नको म्हणून. आणि 18 वर्षांच्या वरच्या मुली वयाच्या, ठीक आहे, ॲडल्ट. हां, तर कोणालाही व्हॉलेंटियर व्हायचं असेल मोस्ट welcome, नावं द्या इथल्या कमिटी मेंबर्सला. आणि त्यासोबतच ज्या पण व्हॉलेंटियर्स राहतील त्यांची निवड केली जाईल. ओके, तुम्ही नाव दिले आणि तुम्ही व्हॉलेंटियर झाले असं होणार नाही, त्यांची ट्रेनिंग होईल.
त्यांना विपस्सना पण करायचं आहे. एक विपस्सना करणे आवश्यक आहे 10 दिवसांचं, त्यांची ट्रेनिंग होईल. कारण एकूणच जे ते वातावरण असतं ते इतकं रिलिजियस असतं की त्याच्यामध्ये आपल्याला तो जो भाव समजायला, कळायला आपल्याला त्या मार्गातून जाणे आवश्यक असतं. मला वाटते तुम्हाला समजतंय मी काय म्हणते? हां, बिलकुल पर्सनल होऊ नका. हे अगदी साधा सरळ सोपा असा एक मार्ग आहे ज्या माध्यमातून आपण व्हॉलंटियर तिथले होऊ शकतो. आणि काय म्हणता येणार त्याला, अगदी कोणाचाही ह्याच्यात सेल्फ हे नाही आहे, काय म्हणतात त्याला, स्वार्थ नाहीच आहे. म्हणजे अगदी तुम्ही चांगले असाल किंवा सगळं व्यवस्थित होत असेल तर तुम्हाला व्हॉलंटियर म्हणून सिलेक्ट केलं जाईल. तर कोणालाही नावं द्यायची आहेत इथल्या कमिटी मेंबरला द्या आणि तुम्ही घेऊन बघा एकदा, मला छान वाटेल.
तुम्हाला 5 मिनिटं दिलीत, ॲज you wish. तुम्हाला कसं लिहायचं आहे? प्रश्न हा विचारलाय, नातं टिकवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं काय असतं आणि का? प्रेम की विश्वास? 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. स्टॉप. ताई, स्टॉप करा तुम्ही.
माझं उत्तर आहे विश्वास. जर नात्यात विश्वासच नसेल त्या नात्याचा काही अर्थ नाही आणि विश्वासाशिवाय कोणताही नातं टिकू शकत नाही. आणि जगण्यासाठी विश्वासच नव्हे त्या विश्वासाने जगलेल्या प्रेमाची पण आवश्यकता ही बरोबरच असते. हा माझा उत्तर आहे.
विश्वास म्हणून मी हा माझा आन्सर आहे. हां, विश्वास म्हणजे आपण एखादा हजबंड वाईफचं जो नातं असतं ते विश्वासावरच टिकून असतं. म्हणून मी ह्या म्हणजे प्रेमापेक्षा विश्वासाला जास्त स्थान दिलं आहे आणि विश्वासाशिवाय आपलं जीवनामध्ये काहीच राहू शकत नाही. बस, म्हणून मी विश्वास याला मी आन्सर राईट दिलं.
नातं टिकवण्यासाठी एकमेकांबद्दल विश्वास करणे आहे. विश्वासातूनच प्रेम, जवळीकता, आपुलकी निर्माण होते. आयुष्य जगताना खूप चढउतार होत असते, पण विश्वास असेल तर दोघे पण नातं टिकवून ठेवू शकतात. संसाराची गाडी ही विश्वासावर चालते आणि तिथूनच प्रेमाची सुरुवात होते. प्रेम म्हणजे विश्वासातून खुललेलं आनंदाचं, समाधानाचं, प्रीतीचं फुले फुलतात. विश्वास हाच प्रेमाचा प्रारंभ आणि अंत आहे.
नातं टिकवण्यासाठी
विश्वास हे खूप महत्त्वाचे आहे. माझं असं प्रांजळ मत आहे की विश्वासातूनच प्रेमाची उत्पत्ती होत असते आणि जर तिथं विश्वासच नसेल तर ते प्रेम एकतर चिरकाळ टिकणारं नसेल, ते फक्त एक आकर्षण मानलं जाईल. जर दोघांमध्ये विश्वास नसेल तर ते प्रेम जास्त दिवस टिकणार नाही. आपण सर्वांवर विश्वास करतो कारण त्यांच्या बेनिफिट आपल्याला त्याच्या आउटपुट विश्वासातूनच होते आणि नंतरच प्रेम होते. लगेच आपण कोणावर लगेच प्रेम करत नाही. जर विश्वास करू तरच त्यांच्यावर आपण प्रेम करू, असं मला वाटते. धन्यवाद.
माझे उत्तर विश्वास हेच आहे, कारण प्रेम हे परिस्थितीनुसार, स्वभावानुसार, काळानुसार, तुमचं पैशानुसार सुद्धा हे प्रेम बदलत राहते. पण जर नात्यात विश्वास जर असेल तर हे कुठल्याही परिस्थितीत ते सारखेच राहील, ते कमी किंवा जास्त होणार नाही, कारण विश्वासच हा प्रेमाचा पाया आहे. त्यामुळे माझे उत्तर विश्वासच राहील. धन्यवाद.
प्रेम टिकवण्यासाठी सर्वात जरुरी असते विश्वास. समजा जर आपण एकमेकांवर विश्वास केला नाही तर प्रेम टिकून राहत नाही. म्हणूनच आपल्याला एकमेकांवर विश्वास करायला पाहिजे आणि विश्वास हा जरुरी आहे.
कॉन्टेस्टंट नंबर 1 आहे थर्ड रँक. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. संपूर्ण पहिला राऊंड आणि हा जो आहे शेवटचा राऊंड, हे सगळं मॅटर करतं सिलेक्शनसाठी. ठीक आहे, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात, कारण त्यांनी पण खूप छान आन्सर केलेला आहे. त्याच्यानंतर सेकंड रँक काय वाटतं तुम्हाला? एकदम बरोबर, कॉन्टेस्टंट नंबर 22. <laughs> आणि विनर कोण आहे? <laughs> 15 एकदम करेक्ट आहे. <laughs> Yes, she is a winner. Congratulations everyone. खूप छान तुम्ही मुद्दे मांडले आहेत, सर्वांनीच अगदी चांगले मुद्दे मांडलेले आहेत, पण चांगल्या प्रकारे मांडणे आणि कुठकुठले मुद्दे मांडलेत त्याच्या हिशोबाने आपण प्राइजेस दिलेले आहेत आणि नंबर दिलेला आहे. सर्वांना अभिनंदन.